सुंदर त्वचेसाठी खास घरगुती सौंदर्य टिप्स. कोरफड. चेहऱ्यासाठी कोरफड लावण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की कोरफड ही त्वचेला हायड्रेट ठेवते, मुरूम आणि काळे डाग कमी करते, तसेच जळजळ शांत करणे आणि त्वचेला नैसर्गिकरित्या चमक आणि टवटवीतपणा देण्यास मदत करते आणि त्यामुळेच त्वचा अधिक तरुण दिसते. नंबर 2, टोमॅटो. नियमितपणे टोमॅटो त्वचेवर लावल्यास त्वचेवरील डाग कमी होतात, मुरमावर नियंत्रण मिळवता येते, त्वचा अधिक चमकदार आणि टवटवीत होते, तसेच त्वचेचे तेलकटपणा देखील कमी होतो. Number 3, green tea. Green tea हे चेहऱ्यावरील सूज आणि सुरकुत्या कमी करते आणि त्वचा अधिक चिरतरुण ठेवते. नंबर 4, बदाम. बदाम हे त्वचेवरील सुरकुत्या कमी करण्यास मदत करतात, त्वचा अधिक उजळ आणि चमकदार बनवते, तसेच डाग कमी करते, त्वचेला नैसर्गिकरित्या पोषण मिळवते. चंदन. चेहऱ्यासाठी चंदन लावण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की त्वचेला थंडावा मिळतो, काळे डाग कमी होतात, त्वचेला नैसर्गिक चमक येते आणि त्वचा हायड्रेट राहते. चंदन पावडरमध्ये दूध आणि हळद मिसळून लावल्याने चेहऱ्यावरील काळे डाग आणि धब्बे कमी होतात. केळीची साल. केळीच्या सालीचा नियमितपणे वापर केल्यास त्वचेवरील सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. केळीच्या सालीचा फेस मास्क लावल्याने चेहऱ्याला नैसर्गिक चमक येते, तसेच चेहऱ्यावरील डाग आणि काळेपणा कमी करून त्वचेला उजळ करतात. बेसन. बेसन पीठ हे चेहऱ्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. बेसन हे नैसर्गिक क्लिन्झर म्हणून काम करते, तसेच त्वचेवरील घाण, अशुद्धता, अतिरिक्त तेल काढून त्वचा अधिक स्वच्छ, उजळ आणि चमकदार बनते. तुम्ही बेसनापासून वेगवेगळे फेस पॅक तयार करून चेहऱ्याला लावू शकता. दही. चेहऱ्याला दही नियमित लावल्याने त्याचे अनेक फायदे होतात, जसे की त्वचा मऊ आणि चमकदार बनते, पिंपल्स कमी होतात, त्वचेला नैसर्गिकरित्या ओलावा मिळतो आणि त्वचेवरील डाग कमी होतात. तसेच त्वचा मऊ आणि चमकदार होते आणि त्वचेचा पोत देखील सुधारतो. त्यामुळे दह्याचा वापर त्वचेसाठी आवश्यक करावा. बटाटा. बटाट्यात असलेले ब्लिचिंग गुणधर्म त्वचेवरील डाग कमी करण्यास मदत करतात आणि त्वचेला उजळ करतात. तसेच बटाट्याचा रस नियमितपणे चेहऱ्यावर लावल्यास सुरकुत्या कमी होतात, मुरमाचे डाग आणि डोळ्याखालील काळेपणा देखील कमी होण्यास मदत होते. हळद. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे की त्वचेला फ्री रेडिकल्सपासून संरक्षण करतात आणि त्वचा निरोगी राहण्यास मदत करतात. हळद चेहऱ्यावरील डाग, पिंपल्स, टॅनिंग कमी करण्यास मदत करते. आंघोळीच्या पाण्यात हळद मिसळल्याने शरीरावरील जखमा, सूज यापासून सुद्धा आराम मिळतो. तांदळाचे पाणी. तांदळाच्या पाण्याने त्वचा अधिक हायड्रेट होते, चमकदार आणि मुलायम मऊ होते. तसेच ते डाग आणि टॅनिंग कमी करण्यास मदत करते. त्यामुळे तांदळाच्या पाण्याचा त्वचेवर नियमितपणे वापर करा.
जायफळ. जायफळ उगाळून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावर एकदम छान चमक येते. तर यासोबतच मुरुम आणि वांगाचे डाग कमी करण्यास जायफळ मदत करते. पपई. पपईच्या दाहक विरोधी गुणधर्मामुळे मुरुम आणि काळे डाग कमी होण्यास मदत होते. नियमितपणे पपईचा गर चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्यावरील काळे डाग नष्ट होतात आणि त्यामुळेच त्वचा अधिक मऊ, मुलायम, चमकदार बनते. कडुलिंब. कडुलिंबाचा रस हा मुरुम आणि मुरुमाच्या खुणा कमी करण्यास मदत करते. तसेच त्वचेवरील मृतपेशी आणि अशुद्धता काढून टाकण्यास मदत करते. त्यामुळेच ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स कमी होतात. तसेच कडुलिंबातील अँटीबॅक्टेरियल गुणधर्मामुळे त्वचेला संसर्गापासून वाचवतात. तूप हे त्वचेला अत्यंत आवश्यक मॉइश्चरायझर पुरवते आणि त्यामुळेच त्वचा अधिक मऊ आणि चमकदार दिसते. तुपामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात, जे की तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्यास मदत करतात आणि त्यामुळेच त्वचेचे नैसर्गिक सौंदर्य वाढते. तूप हे त्वचेतील कोरडेपणा दूर करून तिला आवश्यक ओलावा पुरवते. त्यामुळे दररोज रात्री झोपताना आपल्या चेहऱ्यावर तूप आवश्यक लावा. मध. चेहऱ्यावर नियमितपणे मध लावल्याने त्वचेची लवचिकता वाढते. त्वचा अधिक तरुण आणि चमकदार दिसते. त्वचेवरील मुरमाचे डाग कमी होतात. तसेच त्वचेचा टोन आणि पोत सुधारतो. तसेच मध हे हायपरपिगमेंटेशन आणि काळे डाग काढून टाकण्यास मदत होते. त्वचेला मॉइश्चरायझर करण्यास मदत होते आणि त्यामुळेच त्वचा गुळगुळीत, मुलायम आणि ग्लोईंग होते. दुधाची साय. चेहऱ्यावर नियमितपणे दुधाची साय लावल्याने त्वचा हायड्रेट होते. त्वचा साफ आणि चमकदार होते. याशिवाय त्वचेवरील टॅनिंग दूर होण्यास मदत होते आणि सुरकुत्या देखील कमी होतात. दुधाची साय ही त्वचेसाठी खूपच फायदेशीर असते, कारण त्यामध्ये भरपूर पोषणतत्व असतात आणि त्यामुळेच त्वचा फ्रेश होते. त्वचा नेहमी तजेलदार आणि टवटवीत राहते. त्यामुळे दुधाच्या सायीचा आपल्या त्वचेवर नेहमी वापर करा. बर्फ. चेहऱ्याला नियमितपणे बर्फ लावल्याने त्वचा ताजीतवानी आणि टवटवीत दिसते. तसेच त्वचेवरील सूज देखील कमी होते. मुरमावर आराम मिळतो आणि त्वचेला चमक येते. बर्फ लावल्याने सूज कमी होते, खास करून मुरूम किंवा इतर त्वचेच्या समस्येवर. तसेच बर्फ चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्यास देखील मदत करते. त्यामुळे आपल्या त्वचेवर बर्फाचा प्रयोग नियमितपणे केला पाहिजे. आवळा. आवळ्याचा रस पिणे हे त्वचेसाठी खूपच फायदेशीर असते. आवळा हे कोलेजन उत्पादन वाढवतो, त्यामुळे तुमची त्वचा तरुण आणि अधिक टवटवीत राहते. तसेच आवळ्याचा रस आहारात नियमितपणे घेतल्यामुळे त्वचा अधिक चमकदार आणि निरोगी दिसते. तसेच आवळ्यामुळे अकाली वृद्धत्वसुद्धा येत नाही. त्यामुळे आहारात आवळ्याचे सेवन नक्की करावे. तर अशा प्रकारे चेहऱ्याला योग्य गोष्टी लावल्यास अनेक फायदे मिळतात, जसे की त्वचेला ओलावा मिळतो, ती मऊ आणि चमकदार होते. तसेच डाग आणि सुरकुत्या देखील कमी होण्यास मदत होते. तसेच त्वचेतील नैसर्गिक अडथळा मजबूत होतो, ज्यामुळे प्रदूषण आणि हवामानापासून होणाऱ्या नुकसानीपासून देखील संरक्षण होते.
तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन सौंदर्य टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.